नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 26 सप्टेंबर, जागतिक दिन. 26 सप्टेंबर जागतिक सागरी दिन. 26 सप्टेंबर अण्वस्त्रांच्या संपूर्ण निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. आजच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 26 सप्टेंबर 46 इसवी सन पूर्व ज्युलियस सीझर यांनी आपल्या पौराणिक पूर्वज व्हीनस गेनेटिक्स यांना एक मंदिर अर्पण केले. 26 सप्टेंबर 1777 अमेरिकन क्रांती, ब्रिटिश सैनिक फिलाडेल्फिया शहरात दाखल झाले. 26 सप्टेंबर 1905 अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षतेच्या विशेष सिद्धांतावर पहिला शोधनिबंध प्रकाशित केला. 26 सप्टेंबर 1910 स्वदेशाभिमानी रामकृष्ण पिल्लई या भारतीय पत्रकाराला त्रावणकोर या सरकारवर टीका केल्याबद्दल अटक करून हद्दपार करण्यात आले. 26 सप्टेंबर 1950 इंडोनेशिया संयुक्त राष्ट्रसंघात सामील झाला. 26 सप्टेंबर 1954 जपानमध्ये तोयामारो ही फेरी वादळात बुडली. 1172 लोक मृत्युमुखी. 26 सप्टेंबर 1959 टायफून व्हेरा रेकॉर्ड केलेल्या इतिहासात जपानला धडक देणारा सर्वात शक्तिशाली टायफून जमिनीवर कोसळला. त्यात 4580 लोक ठार झाले आणि सुमारे 1.6 दशलक्ष लोक बेघर झाले. 26 सप्टेंबर 1960 फिडेल कास्ट्रोने USSRला पाठिंबा जाहीर केला. 26 सप्टेंबर 1973 कॉन्कॉर्ड या सुपरसॉनिक विमानाने विक्रमी वेळेत अटलांटिक महासागर नॉनस्टॉप पार केले. 26 सप्टेंबर 1984 युनायटेड किंगडमने हाँगकाँगच्या हस्तांतरणास मान्यता दिली. 26 सप्टेंबर 1990 रंगनाथ मिश्रा यांनी भारताचे 21वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 26 सप्टेंबर 1997 गरुड इंडोनेशियाचे विमान मेदान शहराजवळ कोसळले आणि 234 लोकांचा मृत्यू झाला.
26 सप्टेंबर 2001 व्यवस्थापकीय संपादक, सकाळ वृत्तपत्राचे संचालक प्रताप पवार यांनी इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड. 26 सप्टेंबर 2009 टायफून कोस्ताना या चक्रीवादळाच्या तडाख्यात फिलिपाईन्स, चीन, व्हिएतनाम, कंबोडिया, लाओस व थायलंडमध्ये 700 लोक मृत्युमुखी. 26 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 26 सप्टेंबर 1820 पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 29 जुलै 1891. 26 सप्टेंबर 1849 Ivan Petrovich Pavlov, Nobel पारितोषिक विजेते रशियन शास्त्रज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 फेब्रुवारी 1936. 26 सप्टेंबर 1858 मणिलाल नथुभाई त्रिवेदी, लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 ऑक्टोबर 1898. 26 सप्टेंबर 1870 ख्रिश्चियन दहावा, डेन्मार्कचा राजा यांचा जन्म. 26 सप्टेंबर 1876 गुलाम कबीर नैरंग, भारतीय कवी, वकील आणि राजकारणी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 16 ऑक्टोबर 1852. 26 सप्टेंबर 1888 T.S. Eliot, अमेरिकेत जन्मलेले ब्रिटिश कवी, नाटककार, टीकाकार आणि नोबेल पारितोषिक विजेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 4 जानेवारी 1965. 26 सप्टेंबर 1894 आचार्य शंकर दत्तात्रय जावडेकर, प्रज्ञावंत भाष्यकार आणि तत्त्वचिंतक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 डिसेंबर 1955. 26 September 1909 Bill France Senior, National Association for Stock Car Auto रेसिंगचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 जून 1992. 26 सप्टेंबर 1918 एरिक मार्ली, मिस वर्ल्डचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 9 नोव्हेंबर 2000. 26 सप्टेंबर 1923 देव आनंद, भारतीय हिंदी चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 डिसेंबर 2011. 26 सप्टेंबर 1927 रॉबर्ट कड, गोदरेजचे सहसंस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 नोव्हेंबर 2007. 26 सप्टेंबर 1931 विजय मांजरेकर, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 18 ऑक्टोबर 1983. 26 सप्टेंबर 1932 मनमोहन सिंग, भारताचे माजी पंतप्रधान यांचा जन्म. 26 सप्टेंबर 1943 Ian Chappell, Australian cricket खेळाडू यांचा जन्म. 26 सप्टेंबर 1962 चंकी पांडे, भारतीय अभिनेता यांचा जन्म. 26 सप्टेंबर 1972 मार्क हॅसलम, न्यूझीलंडचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 26 सप्टेंबर 1981 Serena Williams, American tennis खेळाडू यांचा जन्म. 26 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 26 सप्टेंबर 1902 लेवी स्ट्रॉस, लेवी स्ट्रॉस कंपनीचे संस्थापक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 26 फेब्रुवारी 1829. 26 सप्टेंबर 1952 जॉर्ज सांतायाना, स्पॅनिश तत्त्वज्ञानी यांचे निधन. 26 सप्टेंबर 1956 लक्ष्मणराव किर्लोस्कर, भारतीय मराठी उद्योगपती यांचे निधन, तर त्यांचा जन्म 20 जून 1869. 26 सप्टेंबर 1977 उदय शंकर, भारतीय नर्तक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1900. 26 सप्टेंबर 1988 शिवरामबुवा दिवेकर, रुद्रवीणा वादक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 1 एप्रिल 1912. 26 सप्टेंबर 1989 हेमंत कुमार, गायक, संगीतकार आणि निर्माता यांचे निधन, तर त्यांचा जन्म 16 जून 1920. 26 सप्टेंबर 1996 विद्याधर गोखले, मराठी नाटककार, पत्रकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म 4 जानेवारी 1924. 26 सप्टेंबर 2002 राम फाटक, मराठी संगीतकार, गायक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1917. 26 सप्टेंबर 2008 पॉल न्यूमन, अमेरिकन अभिनेता यांचे निधन, तर त्यांचा जन्म 26 जानेवारी 1925. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही प्रथमच व्हिडिओला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कमेंट करा. धन्यवाद.